मुंबई नाशिक महामार्गावर आसनगावजवळ अपघात. आसनगावजवळ ट्रक व खाजगी बसचा झाला अपघात. अपघातात ट्रक चालक जखमी, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. खाजगी बसमधील प्रवासी सुखरूप बचावले. अपघात घटनास्थळी शहापूर पोलीस दाखल, मदत कार्य सुरू. मुंबई नाशिक महामार्गावर आसनगावजवळ नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर ट्रक व खाजगी बसचा अपघात झाला आहे. मानस मंदिर फाट्याजवळ हा अपघात झाला असून मालवाहू टेम्पोची खाजगी बसला धडक बसली आहे. या धडकेत टेम्पो चालक जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी शहापूर पोलीस दाखल झाले असून मदत कार्य करण्यात आले. खाजगी बसमधील प्रवासी मात्र सुखरूप बचावले.